राज्यातील लाडक्या बहिणी झाल्या आनंदी, देवाभाऊकडून मिळाली त्यांना 3000 रुपयांची हक्काची ओवाळणी. महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी होणार की नाही याविषयी महिलांमध्ये साशंकता होती. मात्र महायुती सरकारने ही योजना रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर प्रत्येक लाडक्या बहिणीला 3000 रुपयांची हक्काची ओवाळणी दिली आहे. त्यामुळे मुलांचं शिक्षण, घरातील अडीअडचणी, स्वतःची आवड निवड यासाठी ही हक्काची रक्कम लाडक्या बहिणींसाठी उपयुक्त ठरणार आहे. याच अनुषंगाने आम्ही देवाभाऊंच्या काही लाडक्या बहिणींशी संवाद साधला. त्यावेळी त्या काय म्हणाल्या पहा.
चंद्रकला भीमा पाटोळे, देवेंद्र यांच्या पायी पैसे दिले तर बरंच होईल, आमची मदत होईल आम्हाला. हे पैसे देऊन त्यांनी भावाची रक्षाबंधनाला ओवाळणी केली तरी बरंच झालं ही.
माझं नाव सिंधू दत्तू देडे, राहणार सारोळा, जिल्हा.
हां, बरं. लाडक्या बहिणीचे म्हणजे योजनेचे पैसे भेटले का?
हा, भेटले भेटले. 3000 भेटले. त्याची साडी ती घेतली, भावाकडून ओवाळणी घेतली.
लाडकी बहीण योजना या संदर्भातून खूप फायदा करून दिलेला आहे. जरी कुणाला हप्ता पडला नसेल, मला पडलेला नाही, पण असा मेसेज आलेला की तुमचा अप्रूव्ह झालेला आहे, त्याबद्दल पण धन्यवाद. आणखी हप्ता येईल याची पण आम्हाला गॅरंटी आहे.
मुख्यमंत्री लाडकी योजना ही पण आमच्यासाठी सगळ्यासाठी म्हणजे स्वाभिमान वाटला आम्हाला पण. काहीतरी सरकारने काहीतरी आमच्यासाठी स्त्रियासाठी काहीतरी केलंय, पार पाडलाय.
लाडक्या बहीण योजनेचा किती फायदा होईल वाटतं?
सर, तरी चांगला होईल. आता ह्याच्याहून कळालंच ना तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल की काहीतरी फायदा आहे.
महिलांमध्ये या योजनेचं स्वागत होतंय का कसं?
हो, स्वागत होतंय, महिलामध्ये होतंय आणि महिला सहकार्य पण करतील असं.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत आणि भावना कशा प्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं.